की त्या जरांगे पाटलांना सारखी सारखी सलाईन लावण्यापेक्षा त्यांना एकदा येरवड्याच्या मेंटल हॉस्पिटलला करंट देण्याची गरज आहे. सारखी सारखी सलाईन लावण्यापेक्षा त्यांना शॉक द्या एकदा, म्हणजे हा रामबाण उपाय ठरेल. तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापुढे बसतो आणि सर्वांना शिव्या घालतो तिसरी पास नेत्याला की बाबा आता कुठेतरी तू शांततेत घे, नाहीतर आपल्या येरवड्याच्या हॉस्पिटलला ये तू मेंटल हॉस्पिटलला. अजून यांच्या अपेक्षा वाढणार किती? एवढं सगळं आरक्षण त्यांना तीन तीन ठिकाणावरून दिलं जात आहे आणि ते आता त्याची फायदा पण घेतील, तरी पण अजून मनोज जरांगे म्हणतात की आम्हाला आरक्षण द्या, परत आम्ही उपोषणाला बसू. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सर्वांना काय सुचतच नाहीये, फक्त त्यांना जरांगे पाटीलच एवढंच एक काम. मी गौरी अक्षय पिंगळे, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद पुणे शहर कार्याध्यक्ष आणि ओबीसीची एक कार्यकर्ता म्हणून बोलते. खरं तर सांगायचं झालं तर सर्वांनाच माहिती आहे की कुणबीमधून पण मराठा समाज आरक्षण घेत आहे. त्यानंतर ना आपण ईडब्ल्यू एस मधलं पण साडेआठ टक्के मराठा समाज आरक्षण घेतच आहे आणि आता परत त्यांना सामाजिक आणि शैक्षणिक दहा टक्के दिलं आहे. अजून यांच्या अपेक्षा वाढणार किती? एवढं सगळं आरक्षण त्यांना तीन तीन ठिकाणावरून दिलं जात आहे आणि ते आता त्याची फायदा पण घेतील, तरी पण अजून मनोज जरांगे म्हणतात की आम्हाला आरक्षण द्या, परत आम्ही उपोषणाला बसू, परत तो त्याच म्हणजे कुठेच तो भूमिका बदलत नाहीये. मला असं वाटतं की त्या जरांगे पाटलांना सारखी सारखी सलाईन लावण्यापेक्षा त्यांना एकदा येरवड्याच्या मेंटल हॉस्पिटलला करंट देण्याची गरज आहे. सारखी सारखी सलाईन लावण्यापेक्षा त्यांना शॉक द्या एकदा, म्हणजे हा रामबाण उपाय ठरेल मला असं वाटतं. सरकारला पण तो कळेना. तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापुढे बसतो आणि सर्वांना शिव्या घालतो, त्याच्यामध्ये आदरणीय मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, आणि तरी पण हे लोक ऐकून घेतात. तो काय काय घाणेरड्या शिव्या देतो आणि तरी पण समस्त मराठा समाज पण शांत आहे. तो मराठ्यांना पण शिव्या देतोय, तो ओबीसींना पण शिव्या देतोय. आम्हाला एकच सांगायचं आहे या तिसरी पास नेत्याला की बाबा आता कुठेतरी तू शांततेत घे, नाहीतर आपल्या येरवड्याच्या हॉस्पिटलला ये तू मेंटल हॉस्पिटलला. म्हणजे सरकार जरा बाकीचे कामं पण आहेत ना सरकारला, का फक्त जरांगे पाटीलच आहे? सगळं आमचं जरांगे पाटलांवरच अडून बसलं आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सर्वांना काय सुचतच नाहीये, फक्त त्यांना जरांगे पाटीलच एवढंच एक काम पुरवलेलं आहे. त्यामुळं जरांगेंना आता कुठेतरी कुणीतरी त्यांच्या नसा दाबा आणि त्यांना येड्याच्या इस्पितळामध्ये भरती करा असं मी या तुमच्या माध्यमातून सरकारला सांगते.
तुमचं मराठी एक्सप्रेस आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आम्ही maharashtra टाइम्स यांच्या सौजन्याने दाखवत आहोत. maharashtra टाइम्समध्ये हा व्हिडिओ थोड्या वेळापूर्वी प्रकाशित झालेला आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जो बाईट ऐकलाय त्यांचं असं म्हणणं आहे की मनोज जरांगे पाटील यांना किंवा मराठा समाजाला तीन वेगळ्या कॅटेगरीजमधनं आता आरक्षण मिळतं आहे, तरी देखील ते आर उपोषणावरती ठाम आहेत. मग त्यांना आता वेड्याच्या इस्पितळात दाखल करा, त्यांना शॉक ट्रीटमेंट द्या, अशा पद्धतीच्या कमेंट्स किंवा अशा पद्धतीच्या बाईट्स आता व्हायरल व्हायला लागलेल्या आहेत. पण मंडळी, ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस यांना विचारण्यात आलं की आधी सोळा टक्के आणि आता दहा टक्के आरक्षण का, त्यावरती देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर दिलेलं आहे. फडणवीस नेमकं काय म्हणाले ते बघूयात. फडणवीसांना प्रश्न विचारण्यात आलेला होता की मराठा समाजाचं आरक्षण सोळा टक्क्याहून दहा टक्क्यावर आलं, ते पुढे नाहीसंही होऊ शकेल, तर सोळा टक्क्यावरचं दहा टक्क्यावरच का, असा प्रश्न ज्यावेळेस फडणवीसांना विचारण्यात आला त्यावेळेस त्यांनी बोलताना म्हणाले की सोळा टक्के जे आरक्षण दिलं होतं ते न्यायालयाने नाकारलं होतं. पुन्हा आपण सोळा टक्के आरक्षण दिलं, ते न्यायालयाने बारा आणि तेरा टक्के लॉजिकली केलं. आता राज्य मागासवर्ग आयोगाने सर्वोच्च न्यायालयाने जे निकष दिलेले आहेत त्यांच्या आधारे पाहणी केली आणि त्या पाहणीमधून त्यांना रिपोर्ट दिला. शेवटी टक्केवारी ठरवताना आपल्याकडील रिपोर्टमधील निरीक्षणं आणि न्यायालयाने वेळोवेळी दिलेले आदेश यानुसार आपल्याला निर्णय घ्यावा लागत असतो. ई डब्ल्यू एसला देखील ज्याप्रमाणे दहा टक्के आरक्षण देण्यात आलं, तसेच एस ई बी सीला म्हणजेच सोशली अँड इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लासला देखील दहा टक्के आरक्षण देण्यात आलं. फडणवीस यांनी पुढे बोलताना असं सांगितलं की इथून पुढे ज्या ठिकाणी सरकारी नोकऱ्यांसाठी जाहिराती निघणार आहेत तिथे मराठा समाजातील उमेदवारांसाठी हे दहा टक्के आरक्षण लागू असणार आहे. तर अशा पद्धतीनं फडणवीसांनी सोळा टक्क्याचं दहा टक्के कसं झालं हा एक मुद्दा सांगितला, पण या व्यतिरिक्त आणखी देखील काही मुद्दे आहेत त्याच्याबद्दल आपण जाणून घेऊयात.
वंशावळी जुळायचं पहिलंच ते सगळं पहिलं आहे, वाशीतलं आहे. रात्री असं ठरलेलं आहे, यांचे उदय सामंत आणि साहेब आणि ते हे येणार होते, ते भांगे साहेब हा नाही येणार होते रे घेऊन. आपलं म्हणणं आहे सगळ्या सोयऱ्यांचे अंमलबजावणी वीस तारखेला करा. ते म्हणले आम्ही करायला तयार आहेत, घेऊन येत होतो. दुसरं म्हणणं होतं आपलं केसेस मागं घ्या. ते म्हणले मागं घेत होतो आम्ही, ते लिहून आणतो. आणि दुसरं होतं मागासवर्ग आयोगाचा अहवाल स्वीकारून ह्या वीस तारखेला तुम्ही मराठ्यांसाठी, म्हणजे ज्यांना ओबीसीत घ्यायचं ते ओबीसीत घेते, ज्यांना मराठ्यांसाठी घ्यायचं ते मराठ्यांसाठी घेते. आणि चारही बाजून आपल्याला मराठ्याचं कल्याण करायचं याच्यासाठी तर रक्त जाळणं चालू आहे मग. म्हणले ठीक आहे, ते हैदराबादचं गॅझेट घेत होतो. हे एक म्हणणं होतं आपलं.
आणखीन दोन म्हणणे आपल्या त्यांच्याकडे होते असे केसेस मागं घेण्याबाबत आणि शिंदे समितीला एक वर्षाची मुदत वाढवून द्या. याच्यातलं काय काय दिलंय? गुन्हे सतरा हजार आणि कुठं अडुसठ सांगा आता. तुम्ही काय सरकार आहे का? वाचून द्या त्यांना. कवा मावा चहा पाहिजे असेल एखादं कॉफी तुम्हाला कशाला बोलाता तिकडून? मग म्हणून द्या ना त्यांना अडुसठ. तुम्हाला कसं सांगा आता? सांगा हे सहापैकी काय काय झालं? नाही तर मग या, नाही तर आपलं या प्रेमात. नसतं मी सांगितलेलं पुन्हा लिहून घेऊन या, काही अडचण नाही. तुम्हाला कुणी आयला म्हणणार नाही, मायला म्हणणार नाही, काही जबाबदारी आपली. रातचे बाराला या, तीनला या, कुठं उद्या या, कवा या, उपोषण सुटू शकत नाही. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी. कोणाला गरमा लागलं तर घरी जाऊन झोपा म्हणा, फॅन बंद करायची. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी आम्ही दिलेल्या व्याख्यासह या वीस तारखेच्या अधिवेशनात अंमलबजावणी करणे करणार आहेत का नाहीत लेखी द्या भांगे साहेबाच्या ना मंत्री साहेबांच्या सहीने, दुसऱ्याच्या मी घेणार नाही. हैदराबादचं गॅजेट लगेच घेऊन टाका, घेतलंय असं लेखी द्या किंवा उद्या घेतोय असं लेखी द्या. मागासवर्ग आयोगाचा अहवाल स्वीकारला आणि वीस तारखेला त्याचा कायदा बनतोय. टास्क फोर्ससुद्धा होळी काळातल्या माझ्या आंदोलनामुळं टास्क फोर्स सुप्रीम कोर्टात दाखल केलेला आहे आणि याच आंदोलनामुळं मागासवर्ग आयोगसुद्धा गठीत झालेला आहे. त्याच अहवाल आता आला आहे, त्यानुसार आम्ही कायदा मराठा समाजासाठी बनवित आहोत याच अधिवेशनात. हे झाले तीन. आंतरवलीसह महाराष्ट्रातल्या केसेस किती दिवसात मागे घेणार आहेत? शिंदे समितीला एक वर्षाची मुदत वाढते आणखी. आणि ज्या तालुक्याच्या समिती आहेत वंशावळी जुळायला, त्या वंशावळी जुळीत नाहीत, नुसते मोठे पण वाचून दाखवू नका. आम्ही ग्राउंड लेवलवर आमचे लोक कामं करतात, समित्या काम करीत नाहीत ना तहसीलदार करीत नाही ना कोणी करीत नाही, त्यांच्याकडे अभ्यासक नाही आहे. आणखीन एक कोणची असे सहा आहेत. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करणे, मागासवर्ग आयोगाचा कायदा याच अधिवेशनात पारित करणे, केसेस सगळ्या मागं घेणे, हैदराबादचं गॅजेट लगेच घ्या, शिंदे समितीची मुदत वाढवा एक वर्षासाठी आणि रात्रंदिवस काम करायला लावा, नुसते मुदत वाढवून नका घरी झोपायला. आणि आणखीन एक कोणची केसेसची ना, नुसते माझ्या धोतराकडे बघता काय? उपोषणात माणूस चलबिचल होत असतो, त्याचं ध्यान कसं राहतं? सांगितलं ध्यान ठेवता, सरकारचं ध्यानातलं ठेवता पटापटा अडुसष्ट, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, हे कसं काय ध्यानात राहील? मी सांगितलेलं मराठ्याचं.